काही मेकअप न करता देखील चेहरा ग्लोईंग दिसेल आणि बाजारातून त्याच्यासाठी कोणतंही प्रोडक्ट विकत आणण्याची देखील गरज नाही. फक्त काही home remedies करून तुमचा चेहरा आहे तो तुम्ही अगदी ग्लोईंग आणि सुंदर बनवू शकता आणि तो देखील काही दिवसामध्येच. नैसर्गिकरित्या चेहरा सुंदर दिसण्यासाठी काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्या पंधरा गोष्टी, पंधरा टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, ज्याच्यामुळे तुमची स्किन आहे, चेहरा आहे तो दिवसेंदिवस ग्लोईंग होईल आणि कोणत्याही मेकअपशिवाय तुमचा चेहरा आहे तो ग्लो करायला लागेल. तुम्हाला कोणत्याही मेकअपची गरज लागणार नाही. आता पहिली टीप आहे ती म्हणजे आपण चेहरा धुण्यासाठी साबण किंवा फेसवॉश वापरतो, पण चेहऱ्याला सारखा सारखा साबण किंवा फेसवॉश वापरल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचं जे नैसर्गिक तेल आहे ते तेल कमी होतं, कारण साबण किंवा फेसवॉश हे केमिकलयुक्त प्रोडक्ट आहेत आणि हे केमिकल काय करतं, आपल्या चेहऱ्यावरचं जे नॅचरल तेल आहे ते तेल कमी करतं आणि त्याच्यामुळं दिवसेंदिवस आपला चेहरा आहे तो कोरडा व्हायला सुरुवात होते. आता जरी तुम्हाला जाणवत नसेल की तुमचा चेहरा कोरडा होतोय, तरी पण जसजसं तुमचं वय वाढायला लागेल तसतसा तुमचा चेहरा आहे तो कोरडा व्हायला सुरुवात होईल. आपलं जसजसं आपलं वय वाढायला लागतं तसतसं आपल्या चेहऱ्यावरती सुरतुके यायला लागतात. जरी छोट्या असतील तरी आपल्या चेहऱ्यावरती, आपल्या डोळ्याच्या या भागावरती किंवा फोरहेडवरती आपल्या सुरतुक्या दिसायला लागतात. जर तुम्हाला वाटते की तुमच्या चेहऱ्यावरती सुरतुक्या दिसू नये तर त्याच्यासाठी एक होम रेमेडी तुम्ही करू शकता. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही बर्फाच्या पाण्यामध्ये तुमचा चेहरा आहे तो बुडवू शकता किंवा बर्फाचा एक तुकडा देखील कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता. याच्यामुळं काय होतं, आपला चेहरा टाईट देखील होतो आणि चेहऱ्यावरची जी रोमछिद्र आहेत ती रोमछिद्र मिनिमाइज होतात, छोटी होतात आणि त्याच्यामुळं आपला चेहरा आहे तो दिवसेंदिवस ग्लोईंग आणि सुंदर दिसायला लागतो. आता टीप नंबर तीन आहे ते म्हणजे सरासर सगळ्याच महिलांना होते, ती म्हणजे आपल्या डोळ्याच्या खाली वर्तुळ येतात. मग ही वर्तुळ घालवण्यासाठी कोणता घरगुती उपाय करायचा येईल, तर आपला जो बटाटा आहे तो बटाट्याचा एक काप तुम्ही डोळ्याच्या खाली इथे ठेवू शकता किंवा टमॅटोचा रस देखील तुम्ही तुमच्या डोळ्याच्या खाली लावू शकता किंवा टमॅटोचा एक काप देखील डोळ्याच्या खाली ठेवल्यामुळं जी वर्तुळ आहे ती नाहीशी होतात. मग त्याच्यासाठी जर तुम्ही किचनमध्ये काम करत असाल तर ज्यावेळेला आपण टमॅटो कापतो, हां टमॅटो कापल्यानंतर त्याच्यातल्या आपण बिया वापरत नाही, त्यावेळेला काय करायचं, त्या बिया बिया आहेत त्या एका वाटीमध्ये वेगळ्या करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्येच कॉटनचा पॅड टाकायचा आणि तो आपल्या डोळ्यांच्या खाली लावायचा. ज्यावेळेला आपण बिया वेगळ्या करतो त्यावेळेला त्याच्यामधून थोडासा टमॅटोचा रस देखील येतो, त्याच्यामुळे टमॅटो देखील वाया जाणार नाही आणि आपल्या सौंदर्यात देखील भर पडेल, ज्याच्यामुळे तुमच्या डोळ्याखालचे जे वर्तुळं आहेत ती वर्तुळं हळूहळू नाहीशी होण्यास मदत.
आता टीप नंबर चार, ती खूप महत्त्वाची आहे. ती म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याकडे नाईट क्रीम नसते आणि जर आपण नाईट क्रीम लावली नाही तर आपला चेहरा आहे तो रिकवर होत नाही किंवा आपल्या चेहऱ्यावर दिवसभर झालेलं टॅनिंग जर आपल्याला रिकवर करायचं असेल तर त्याच्यासाठी एक चांगली नाईट क्रीम असणं आपल्याकडे जास्त गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही घरगुती पद्धतीनंच एक नाईट क्रीम बनवू शकता. त्याच्यासाठी काय करायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे. दूध घेताना तापवलेलं न घेताच जसं दूध कच्चं दूध आहे, कच्चं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. एक चमचा फक्त कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चार ते पाच ड्रॉप तुम्हाला लिंबाच्या रसाचे टाकायचे आहेत. लिंबाचा रस जसा तुम्ही दुधामध्ये टाकाल तसं दूध फाटायला लागेल आणि त्याच्यातला जो घटसर भाग आहे तो रात्री चेहरा धुतल्यानंतर क्लीन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती लावायचा आहे आणि रात्रभर असाच तुमचा चेहरा ठेवून द्यायचा आहे आणि सकाळी तुमचा चेहरा धुवा. काय होईल, दुधामध्ये असणारे फॅटी ॲसिड्स तुमच्या चेहऱ्याला हायड्रेट करतील आणि लिंबामधलं असणारं व्हिटॅमिन सी तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही टॅनिंग आहे किंवा चेहऱ्यावरती जे डाग आहेत ते डाग हलके करण्यास मदत करेल. हा उपाय खूप सोपा आहे आणि दररोज तुम्हाला नवीन पॅच बनवायचा आहे. एकदाच तुम्ही करून फ्रीजमध्ये या गोष्टी स्टोअर करू शकत नाही, साठवू शकत नाही. दररोज तुम्हाला काही सेकंदच याच्यासाठी लागतात, फारसा वेळ लागणार नाही आणि त्याच्यामुळे नवीन बनवायला देखील तुम्हाला आवडेल असं मला वाटतं. आता पाचवी टिप्स आहे, ज्यांच्या चेहऱ्यावरती खूप सगळे पिंपल्स आहेत आणि ते जात नाहीत अशा व्यक्तींसाठी आहे. तुम्ही काय करायचं आहे, एक चमचा बेसन घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हळद थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे मिश्रण तुम्ही दुधामध्ये किंवा गुलाबजेलमध्ये किंवा कोरफडीमध्ये कशामध्ये देखील मिक्स करून लावू शकता. पंधरा ते वीस मिनटं तुमच्या चेहऱ्यावरती असंच ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटानंतर तुमचा चेहरा आहे तो व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. हळदीमधला असणारे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म तुमच्या चेहऱ्यावर बॅक्टेरिया आहे तो बॅक्टेरियाला कायमचं घालवून टाकेल, दूर करेल आणि बेसन काय करेल, तुमच्या चेहऱ्यामध्ये जे जास्त सिबम तयार होते त्यांना कंट्रोल करण्याचं काम करेल आणि त्याच्यामुळे तुमचे जे पिंपल्स आहेत ते पिंपल्स येणं हळूहळू बंद. आता सहावा उपाय, ज्यांचा चेहरा जरी ऑइली असेल आणि त्याच्यावरती पिंपल्स असतील तरी देखील तुम्ही ॲज अ फेसवॉश म्हणून याचा वापर करू शकता आणि जर तुमचा चेहरा कोरडा असेल तरी देखील तुम्ही घरगुती फेसवॉश म्हणून याचा वापर करू शकता. त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला थोडासा मध घ्यायचा आहे. जसं तुमच्या चेहऱ्याला जितका गरजेचं लागेल तितका तुम्हाला मध घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये कोरफड टाकायचे आहे. हे मिक्स करायचं, हातावरतीच मिक्स करायचं आणि तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित एक ते दोन मिनटं मसाज करा. दहा मिनटं असाच मास्क तुमच्या चेहऱ्याला राहू द्या आणि दहा मिनटानंतर चेहरा धुवून घ्या.
पहिल्यांदाच तुम्ही ज्या वेळेला हा मास्क लावाल किंवा या पद्धतीनं तुम्ही तुमचा चेहरा धुवाल त्याच वेळेला तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो ग्लो दिसायला लागेल. आणि दररोज जर तुम्ही याच पद्धतीनं चेहरा धुतला तर तुमचा चेहरा देखील हायड्रेट राहील, चेहऱ्यावरचा ग्लो आहे तो दिवसेंदिवस वाढेल. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते पिंपल्स देखील आटोक्यात येतील. आणि हा मास्क तुम्ही बनवून देखील ठेवू शकता, म्हणजे दरवेळेला किती क्वांटिटी लागेल हे आपल्याला माहिती नसतं आणि वेस्टेज जाऊ नये म्हणून एका छोट्याशा डबीमध्ये तुम्ही हा मास्क आहे तो बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर देखील तुम्ही बनवून ठेवू शकता. जर तुमच्याकडे फ्रेश कोरफड असेल ती देखील तुम्ही इथे वापरू शकता आणि त्याच्यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे तो ग्लो टिकून राहील आणि चेहऱ्यावरती एक जी नॅचरल जी चमक म्हणतो ती नॅचरल चमक देखील राहील. आता सातवा आहे ते देखील ॲज अ तुम्ही फेसवॉश वापरू शकता किंवा फेस मास्क म्हणून देखील याचा वापर करू शकता, ज्याच्यामुळं तुमच्या चेहऱ्यावरची जी डेड स्किन लेअर आहे ती निघून जाईल. त्याच्यासाठी तुम्ही टमॅटोचा रस वापरू शकता किंवा टमॅटोचा एखादा काप देखील घेऊ शकता आणि त्या त्यांनी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती गोलाकार मसाज करा. दहा मिनटं असंच तुमच्या चेहऱ्यावरती राहू द्या आणि दहा मिनटानंतर तुम्ही तुमचा चेहरा धुवून घ्या. जर दररोज तुम्ही हे पंधरा दिवस केलं तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती विजिबल असे रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डाग आहेत, डेड स्किन लेअर आहे ती हळूहळू नाहीशी होईल आणि तुमचा चेहरा आहे तो चम. आता नंबर आठ आहे ती म्हणजे पपई. पपई आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. जरी तुम्ही रेग्युलर नाही वापरली तरी आठवड्यातून एकदा तरी पपई तुमच्या चेहऱ्यावरती लावा. मी ऑलरेडी व्हिडिओ पपईवरती बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही बनवा. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर कमीत कमी पपईचा मास्क तरी तुमच्या चेहऱ्यावरती लावा. जर फेशियल करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पपईचा मास्क देखील फक्त आठवड्यातून एकदा लावला तरी तुमच्या चेहऱ्यावरती खूप चांगला रिझल्ट मिळतो. आता नेक्स्ट आहे ते म्हणजे जर तुम्हाला चेहरा हायड्रेट ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट असतं ते म्हणजे कोरफड. तुम्ही जी घरगुती पद्धतीची असतं रोपट्यामधलं त्याचं पान तोडून देखील तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित मसाज करू शकता किंवा मार्केटमधलं देखील तुम्ही आणून तुमच्या चेहऱ्याला हवं तेव्हा आणि दिवसातून किती वेळा देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावू शकता. त्याच्यामुळं देखील तुमचा चेहरा हायड्रेट दिसेल आणि चेहऱ्यावरचे जे काही डाग आहेत ते डाग हळूहळू फिके होतील आणि तुमचा चेहरा देखील एकदम सुंदर आणि ग्लोईंग दिसायला लागेल. एकदा हे कोरफड तुमच्या चेहऱ्याला आठवडाभर कंटिन्यू तुमच्या चेहऱ्याला कोरफड आहे ते लावून बघा आणि मग रिझल्ट बघा, खूप सुंदर. आणि दहावं आहे ते म्हणजे अंड. जसं अंड्यामध्ये प्रोटीन जास्त असतं आणि आपल्या चेहऱ्यावरती जर अंड्याचा आपण फेस मास्क लावला तर आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक येते. काय करायचं आहे, अंड्यामधला जो पांढरट भाग असतो तो घ्यायचा आहे आणि तो तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला लावायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनटं तुमच्या चेहऱ्यावरती असाच राहू द्या. अंड्याचा मास्क काय होतं, लावल्यानंतर लगेचच सुकतो, म्हणजे एक लेअर लावल्यानंतर लगेचच दुसरी लेअर तुम्हाला लावायची आहे. असं करत करत दोन ते तीन लेअर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावा आणि जसं हे अंड्याचा मास्क सुक सुकेल तसं तुम्ही तुमचा चेहरा व्यवस्थित क्लीन करून घ्या. याच्यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावरती एकदम वेगळाच ग्लो दिसेल आणि चेहरा देखील एकदम. अकरा नंबर आहे ते म्हणजे बटाट्याचा मास्क. बटाट्याचा मास्क चेहऱ्याला लावल्यामुळे चेहऱ्यावरचे जे टॅनिंग आहे, टॅनिंग तर निघून जातच, त्याचबरोबर चेहऱ्यावरचे जे काही डार्क्स आहे, डार्क सर्कल्स आहेत, जे बऱ्याच वेळेला आपला चेहरा एक टोनमध्ये नसतो, म्हणजे एकसारखा आपल्या चेहऱ्याचा टोन दिसत नाही, काही जागेवरती काळपट डाग असतात. हे काळपट डाग घालवण्यासाठी सगळ्यात बेस्ट असतो तो म्हणजे बटाट्याचा मास्क. त्याच्यामुळे आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी तुम्ही बटाट्याचा मास्क लावा. आणि जर तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर मी वेगळा असा व्हिडिओ बनवेल ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की बटाटा नेमका तुमच्या चेहऱ्याला कसा लावायचा आहे. इथे तुम्ही बटाटा किसून त्याचा रस देखील तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता किंवा बटाट्याच्या रसामध्ये चंदन पावडर टाकून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावल्यामुळे देखील काय होतं, तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग्स आहेत ते डाग्स निघून. बाराव्या नंबरवरती आहे ते म्हणजे चेहऱ्याला मसाज करणं. मी ऑलरेडी याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे की तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे की चेहऱ्याला मसाज केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती किती चांगले फायदे मिळतात. एरंडेल तेल तुमच्या चेहऱ्यावरती लावल्यानं तुमच्या चेहऱ्याला खूप फायदा होतो. एरंडेल तेलच नाही तर तुम्ही बदामाचं तेल देखील तुमच्या चेहऱ्यावरती लावू शकता किंवा खोबरेल तेलानं देखील चेहऱ्यावरती मसाज केल्यामुळं चेहऱ्याला खूप सगळे फायदे मिळतात. चेहऱ्या जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरचा टॅन कमी करायचा असेल, नंबर तेरावरती आहे, जर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती टॅन कमी करायचा असेल किंवा इन्स्टंट चेहऱ्यावरती ग्लो दिसायला हवा तर तुम्ही काय करू शकता की मध घ्यायचा, थोडीशी कोरफड घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक कॉफीचा पाऊच टाकायचा आणि चेहऱ्यावरती व्यवस्थित मसाज करा. काही वेळानंतर चेहरा धुवून घ्या, कारण याच्यामध्ये कोरफड आहे, मध आहे, त्याच्यामुळे तुमचा चेहरा सुकत नाही, हा फेस मास्क सुकत नाही. पण तरी देखील पंधरा ते वीस मिनटं तुमच्या चेहऱ्यावरती असाच राहू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही चेहरा व्यवस्थित धुवून घ्या. आणि दररोज हा मास्क तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला लावायचा आहे. दररोज लावल्यामुळं देखील तुमच्या चेहऱ्यावरती आहे तो एकदम विजिबल आणि चांगला चेंजेस तुमच्या चेहऱ्यामध्ये दिसायला सुरू. आता टीप नंबर चौदा आहे ती म्हणजे जर तुमच्या घरात तांदूळ तयार होत असेल तर काय करायचं, आपण ज्या वेळेला तांदूळ धुतो त्यावेळेला तांदूळ धुतल्यानंतर दुसऱ्या वेळेला ज्या वेळेला आपण धुतो त्यावेळेला त्याचं पाणी वेगळं करायचं आणि याच पाण्याने तुम्ही तुमचा चेहरा धुवू शकता. ॲज अ टोनर म्हणून देखील तुम्ही या पाण्याचा वापर करू शकता, ज्याच्यामुळं तुमचा चेहरा एकदम हायड्रेटेड आणि छान दिसायला लागेल.
पंधरा नंबर टीप आहे ती म्हणजे तुमच्या चेहऱ्याला टोनर लावणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही घरगुती टोनर देखील बनवू शकता. आणि सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यांना परवडणारा असा टोनर म्हणजे गुलाबजलचा. गुलाबजल तुमच्या चेहऱ्याला लावल्यामुळं तुमचा चेहरा आहे तो हायड्रेट तर राहतोच, पण चेहरा एकदम ग्लोईंग आणि सुंदर दिसायला लागतो. अशाच जर टिप्स तुम्हाला या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.